चला मंडळी, आज आपण बनवलं आहे वाटून घाटून बेसन. श्री स्वामी समर्थ सर्वांना. कशा आहात तुम्ही? Jyoti kitchenvlogsमध्ये माझ्या सर्व गोडताईंचं दादांचं अगदी मनापासून स्वागत आहे. चला तर आज आपण बेसन वाटून घाटून बनवलेलं आहे. पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी मिरची, लसूण आणि मूठभर कोथिंबीर मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेले आहे. त्यानंतर गॅसवर कढई ठेवली आहे. त्यात मी दोन ते तीन चम्मच तेल घातलं आहे. त्याचबरोबर राई घालून घेऊ एक टीस्पून. बघू शकता तीन चम्मच तेल घातलं आहे, एक टीस्पून राई घातली आहे. त्यानंतर एक टीस्पून जिरे घालून घेऊ. चार ते पाच कढीपत्त्याची पानं घालून घेतली. कट करून ठेवलेला एक मोठा कांदा घेतला होता तो यात घालून घेऊ. छान असं परतून घेऊ. त्यानंतर मिक्सरमध्ये वाटलेला मसाला घालून घेऊ. मिरची, लसूण आणि कोथिंबीर बारीक वाटून घेतली होती. छान परतून घेऊ. लसूण आणि मिरची कच्ची घेतली होती, त्यामुळे याचा चांगला कच्चापणा जाईपर्यंत आपल्याला हे परतायचं आहे.
छान परतून घेतलं आहे. मसाल्याला तेल सुटायला लागले. त्यात आपण छान असं परतून त्यात थोडंसं पाणी घालून घेऊ, जेणेकरून आपला मसाला चांगला शिजेल. हळद टाकून घेतली आहे एक टीस्पून. त्यानंतर थोडंसं पाणी घालून घेऊ. थोडंसं मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकून त्यात टाकून घेतलं आहे. छान परतून घेतलं आहे. आता आपण याला तेल सुटेपर्यंत शिजवायचं आहे. बघू शकता मस्त असं तेल सुटायला लागलेलं आहे. छान तेल सुटलं आहे. आता आपण यात मूठभर एवढी कसुरी मेथी घालून घेऊ. कसुरी मेथीने छान असा टेस्ट येतो. आवर्जून घाला, एकदा नक्कीच घालून करून बघा. त्यानंतर त्यात मी दोन ते अडीच ग्लास पाणी टाकून घेतलं आहे आणि मस्त मीठ घालून घेतलं. छान अशी उकडी आलेली आहे. एक वाटी बेसन घेतलं आहे. त्याला आपल्याला हाताने भुरभुरून टाकायचं आहे. अजिबात एकत्र टाकू नका, अशा पद्धतीने टाका. उकडत्या पाण्यातच आपल्याला बेसन टाकायचं आहे.
सर्व बेसन टाकून झालेलं आहे. आता आपण याला छान असं फेटून घेऊ. चमच्याच्या साहाय्याने फेटून घेऊ. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यात गुठळ्या होतात, छान अशा गुठळ्या मोडून घ्यायच्या आहे. बघू शकता अशाच प्रकारे करायचं आहे. खायला इतकं छान लागतं ना हे बेसन, मस्त अशी टेस्ट येते. बघू शकता मस्त असं फेटून झालेलं आहे. याच्यावर आता आपण झाकण ठेवू आणि मंद आचेवर याला पाच मिनटं ठेवायचं आहे. झाकण काढून घेऊ आता. पाच मिनटं झालेले आहेत. बघू शकता मस्तच असा रंग झाला आहे त्याचा आणि छान असा स्ट्रेचर आलेला आहे. परत एकदा मस्त असं परतून घेऊ त्याला. बघू शकता कसं मस्तच तेल सुटतंय त्याला. त्यानंतर एक साईडला छोटासा पॅन तडका ठेवला आहे, त्यात एक चमच तेल घातलं आहे आणि एक टीस्पून हिंग घालून बेडगी मिरची फ्राय करून घेतली आहे तेलात. याचा आपल्याला तडका त्यात टाकायचा आहे.
तडका टाकताना शूटिंग झाली नाही. बघू शकता मी तडका टाकून घेतला यात आणि किती छान असं मस्तच झालेलं आहे. तुम्हाला हवं असलं तर यात तडक्यामध्ये थोडंसं कश्मीरी मिरची पावडर घालून तडका देऊ शकता, पण मला आवडत नाही म्हणून मी टाकला नाही. बघू शकता कशी मस्तच अशी रेसिपी तयार झालेली आहे. एकदा नक्कीच ही रेसिपी करून पहा आणि कमेंट करून नक्कीच सांगा कशी झाली म्हणून. अतिशय भन्नाट रेसिपी झालेली आहे.